हा दादा आहेत का या नमस्ते दादा नमस्ते मी चांगला आहे आहे चांगला दादा पण आमच्या इथे एक प्रॉब्लेम झालाय बिबट्या आणि एक वाह म्हणजे आमच्या बालाघाटच्या डोंगराच्या खाली तालुका आहे आमचा तुळजापूर उस्मानाबादच्या धाराशिव आणि गेली महिनाभर आम्ही त्रस्त आहेत सगळे नागरिक बिबट्याचा आणि वाघाचा आहे वावर जी, जी. थँक्यू दादा थँक्यू हा हा बरे दादा हा बरे Okay, I'm no